Parbhani शहर महानगरपालिकेच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या काल शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आज एकतीस डिसेंबर रोजी या दाखल झालेल्या अर्जांची छाननी करण्यात आली. त्यानंतर प्रशासनाकडून वैध ठरलेल्या उमेदवारांची नावं प्रसिद्धीसाठी देण्यात आली आहेत. यामध्ये प्रभाग क्रमांक एक अ गटातून वैध असलेले उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे व्यंकट लक्ष्मणराव डहाळे, भारतीय जनता पार्टीचे नागरे प्रसाद केशवराव, शिवसेनेचे सोनवणे मोहन साळकीराम, तर अपक्ष जयस्वाल अशोक प्रकाशलाल आणि अपक्ष यमुनाबाई लक्ष्मणराव डहाळे हे वैध ठरलेले आहेत. तर प्रभाग क्रमांक एक ब मध्ये भारतीय जनता पार्टीच्या खिल्लारे तिरुमला मुकुंद, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे गोमचाळे शारदा ज्ञानेश्वर, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे घुगाने अनिता यशवंत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पंकजा ऋतुजा निलेश व अपक्ष असलेल्या पिंगळकर आरती स्वप्नील हे पाच जण यांचे अर्ज वैध ठरलेले आहेत. प्रभाग क्रमांक एक क मध्ये शिवसेनेच्या देशमुख दिशा नितेश, भारतीय जनता पार्टीच्या दैठणकर वैशाली दत्तात्रय, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पतंगे आशा बालासाहेब आणि अपक्ष चिंचाने अर्चना जनार्दन व शिवानी विकास देशमुख यांचे अर्ज वैध ठरलेले आहेत. तर प्रभाग क्रमांक एक ड विभागातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे देशमुख गणेश सुरेशराव, शिवसेनेचे बहिरट आकाश अंबादासराव, भारतीय जनता पार्टीचे रेंगे दत्तराव तुकारामजी, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या हवळे अंकुश आसाराम, जनता दल सेक्युलरचे शेख सलीम शेख इब्राहिम आणि अपक्ष शेख मोहसिन सलीम व शेख मोहम्मद शफीक हबीब या उमेदवारांचा समावेश आहे. प्रभाग क्रमांक एक अ मधून पाच, एक ब मधून पाच, त्याचबरोबर एक क मधून पाच आणि एक ड मधून सात उमेदवारी अर्ज वैध ठरले आहेत.